तुळजापूर येथे सिध्दीविनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे उद्घाटन. Dharashiv News प्रतिनिधी. तुळजापूर तालुक्यातील दहिवडीचे सुपुत्र हिम्मत बाबासाहेब गाटे, डॉक्टर अमीर मुलानी संचलित सिध्दीविनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल व ICU सेंटरचे तुळजापूर येथील नवीन बसस्थानक जवळील कृष्णा लॉज शेजारी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत भूमपरंडावाशीचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्या हस्ते रविवार दिनांक 23 रोजी दुपारी उद्घाटन करण्यात आले. तुळजापूर शहरातील तसेच तालुक्यातील रुग्णांसाठी या हॉस्पिटलचे खास वैशिष्ट्य म्हणजे हॉस्पिटलमध्ये अद्ययावत सुविधा उपलब्ध करून दिली असून, ज्यामध्ये सुसज्ज अतिदक्षता विभाग, 24 तास आपत्कालीन विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, सुसज्ज अद्ययावत ICU, फुफ्फुसांचे आजार, पोटाचे विकार, सर्पदंश, डायबिटीज, अस्थिरोग विभाग, trauma care centre, operation theatre, special room, अत्याधुनिक व्हेंटिलेटर, एक्सरे सुविधा, ECG, multiparameters, central oxygen system, pathology lab, 24 तास मेडिकल, थायरॉईड, दमा आणि TB, paralysis, हृदयविकार, ॲलर्जी टेस्टिंग अशा विशेष सुविधाही सिध्दीविनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून एकाच छताखाली मिळणार असल्याची माहिती डॉक्टर हिम्मत गाटे व डॉक्टर अमीर मुलानी यांनी उपस्थित मान्यवरांना दिली. तुळजापूर शहरासह ग्रामीण भागातील रुग्णांसाठी सिद्धिविनायक हॉस्पिटल पर्वणी ठरेल, असे माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांनी यावेळी सांगितले. अद्ययावत सेवा सुविधा आणि परिपूर्ण असणारे सिद्धिविनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल रुग्णांसाठी निश्चितच तुळजापूर शहरासह ग्रामीण भागातील रुग्णांच्या आरोग्याच्या दृष्टीने पर्वणी ठरेल, असे सांगून मधुकरराव चव्हाण यांनी शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर तुळजापूर नगरीचे माजी नगराध्यक्ष सचिन रोचकरी यांनी गुणवत्तापूर्ण सेवा सुविधा देत रुग्णांसाठी 24 तास सेवा या रुग्णालयाने द्यावी, असे सांगून तुळजापूर शहरात नव्याने सुरू झालेल्या सिद्धिविनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलने शहरासह ग्रामीण भागातील रुग्णांना गुणवत्तापूर्ण सेवा सुविधा देत 24 तास सेवा द्यावी, अशी अपेक्षा व्यक्त करीत शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी भूमपरंडावाशीचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील, माजी मंत्री मधुकरराव चव्हाण, तुळजापूरचे आमदार राणा जगजित सिंह पाटील, माजी नगराध्यक्ष सचिन रोचकरी, माननीय नगराध्यक्ष विनोद गंगणे, माजी नगराध्यक्ष देवानंद रोचकरी, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट धीरज पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सचिन पाटील, नगरसेवक विशाल रोचकरी, सुनील रोचकरी, भाजपचे तालुकाध्यक्ष संतोष बोबडे, माजी जिल्हा परिषद सदस्य राजकुमार पाटील, आरोग्य कल्याण समितीचे सदस्य आनंद कंदले, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष मिलिंद रोकडे, डॉक्टर कार्तिक यादव, ॲडव्होकेट गणेश पाटील दहिवडीकर, विलास पाटील, सुरेश पाटील दहिवडीकर, संतोष अमृतराव, बाबासाहेब गाठे, रवींद्र अंबुरे, संजय फंड जळकोटवाडी, विजय निंबाळकर दहिवाडी, ग्रामपंचायतचे सदस्य विठ्ठल गायकवाड आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.